राजसाहेबांचे जे विचार आहेत ते सर्व जनतेला पटण्यासारखे आहेत.
ते खरे हिंदुत्वाचे विचार नेणारे अख्ख्या भारतामध्ये एकच राजसाहेब आहेत.
जिथं राजसाहेब असतील तिथं प्रत्येक कार्यकर्ता हा दिवाळी साजरी करण्यासाठी कायम तत्पर असतो.
तरी आज आमचे साहेब आहेत की जे कार्यकर्त्याला मोठा नेता बनवू शकतात, ती ताकद साहेबांमध्ये आहे म्हणून आम्ही साहेबांसोबत आहे कायम.
महाराष्ट्राला पुढे नेण्याचं एक व्हिजन आहे, या गोष्टीमुळे आम्ही आज साहेबांसोबत आहे.
तर नक्कीच आम्ही जे मनसेचे कार्यकर्ते आहोत ते माननीय राजसाहेबांच्या विचारांशी आम्ही त्यांच्याशी एकरूप झालेलो आहोत.
महाराष्ट्राच्या नागरिकांच्या हिताचा विचार करतो तोच माणूस हे सगळं काय करू शकतो.
9 मार्च 2006 साली शिवतीर्थावर स्थापन झालेला महाराष्ट्र नवनिर्माण पक्ष सेना हा पक्ष 19 वर्ष पूर्ण करतोय. हा 19वा वर्धापन दिन सोहळा पुण्यातील पिंपरी चिंचवड शहरात पार पडतोय आणि या सगळ्या ची तयारी जी आहे ती पिंपरी चिंचवड शहरात चालू आहे. पण माझ्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. गेल्या वर्धापन दिन सोहळ्यात राज ठाकरे यांनी एक विधान केलं होतं, 18 वर्ष, खरं तर ते विधान थोडंसं बदलावं लागेल. 19 वर्ष आपल्या पक्षाने खूप चढ उतार पाहिले, चढ कमी पाहिले, उतार जास्त पाहिले, पण त्या चढ उतारामध्येही त्यांचे जे महाराष्ट्र सैनिक होते त्यांनी त्यांची साथ कधीही सोडली नाही आणि हे खरं तर माझं भाग्य आहे असं राज ठाकरे यांनी सांगितलं होतं. तर या कार्यकर्त्यांनी राज ठाकरेंची साथ न सोडण्यामागचं खरं कारण काय हेच आपण जाणून घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करूयात. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. गेल्या वर्धापन दिनाला साहेबांनी सांगितलं होतं की इतकी वर्ष अनेक चढ उतार पाहिले, चढ कमी पाहिले, उतार जास्त पाहिले, मात्र या उताराच्या काळातही माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी माझी साथ सोडली नाही, हे माझं भाग्य आहे. तर नेमकं काय कारण आहे की महाराष्ट्र सैनिकांनी राजसाहेबांची साथ सोडली नाही, किंबहुना तुम्ही राजसाहेबांसोबत आजही आहात, काय वाटतं?
मी 2006पासून पक्षामध्ये काम करतोय. राजसाहेबांचे जे विचार आहेत ते सर्व जनतेला पटण्यासारखे आहेत आणि राजसाहेबांना आता आपल्या पूर्ण महानगरपालिका ही आता आपल्याला पूर्ण जिंकून आहे, आपला गट जिंकायचा आहे. तर राजसाहेबांचे विचार आणि राजसाहेबांची ही पूर्ण पालिका पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत आपली असली पाहिजे असं राजसाहेबांचे मोठे विचार आम्ही घेऊन या ठिकाणी उभे आहेत.
काय वाटतं, काय कारण काय की साहेबांना सोडूशी वाटत नाही?
नक्कीच, कारण आता आपण जे एवढे सगळे राजकारणी पक्ष जे आहेत त्याच्यामध्ये स्पष्ट वक्ता आणि आपलं महाराष्ट्रातली मराठी माणूस किंवा जे आम्ही बाळासाहेबांकडून हिंदुत्वाचे विचार घेतले ते खरे हिंदुत्वाचे विचार नेणारे अख्ख्या भारतामध्ये एकच राजसाहेब आहेत. म्हणजे मी तर अख्ख्या भारतामध्ये म्हणून हिंदुत्वावरती स्पष्ट मत बोलणारे किंवा हिंदुत्वाच्या बाजूने उभे राहणारे एकमेव ते आहेत. आणि सगळ्यात पहिलं आम्ही मराठी म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये वावरतो तर मराठीच्या बाजूनेही बोलणारे एकमेव नेते ते आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं स्पष्ट वक्ता आहे, म्हणजे एखाद्याने आम्हाला मतदान करू अगर न करू, जे वास्तव परिस्थिती आहे त्याच्यावरती एक रोखठोक बोलणारे आमचे राजसाहेब आहेत. नाही तर अनेक पक्षातील अनेक नेते आहेत की बाबा ते फक्त खुर्ची उभवण्यासाठी, मतपत्रिका म्हणजे मतं जमवण्यासाठी नागरिकांशी आणि आपल्या स्वतःच्या कार्यकर्त्यांसंगही खोटं बोलतात. तसे आमचे साहेब त्याच्यामध्ये नाही आहे. त्याच्यामुळं स्पष्ट वक्ता आणि हिंदुत्वाचे पुरस्कर्ते म्हणून आम्ही सगळेजण साहेबांच्या समवेत हमेशा आहेत.
तुम्ही काय सांगाल या सगळ्या?
साहेब हे कार्यकर्तातून नेता बनवणारे नेता आहे. त्यामुळं साहेबांच्या हाताखालीलच मला असं वाटतं की आज ज्या बाकीच्या पक्षांमध्ये मोठे मोठे नेते तयार झालेले आहेत, जर नेता बनवणाराच आमच्याकडे नेता असेल तर आम्हाला दुसरीकडे जायची गरजच काय? कारण की मनसेतूनच मोठे मोठे नेते तयार होऊन दुसऱ्या पक्षात गेलेले आहेत. आज जरी त्यांनी कशाच्या बेसिसवरती जरी फोडलं असेल तरी आज आमचे साहेब आहेत की जे कार्यकर्त्याला मोठा नेता बनवू शकतात. ती ताकद साहेबांमध्ये आहे म्हणून आम्ही साहेबांसोबत आहे कायमच.
नक्कीच. जसं यांनी सांगितलं की मनसेतून अनेक नेते बाहेर गेले, ते दुसऱ्या पक्षात गेले, मोठे नेते झाले. पुण्यातही एक उदाहरण होतं जे काही लोकसभा निवडणुकीच्या आधी पक्ष सोडून गेले वगैरे, निवडणुका लढले.
बरोबर.
तुम्हाला कधी वाटत नाही का की आपण दुसऱ्या पक्षात गेलो तर आपल्याला आणखी काही राजकीय यश पाहायला मिळेल आणि जावं असं?
नाही नाही, साहेबांचा करिश्मा जर पाहिला तुम्ही तर ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये जर आता साहेब जे करतात ते आज कुठलाही प्रश्न असेल तर साहेबांशिवाय सुटला नसेल असं सर्वांना माहिती आहे आणि जे जग जाहीर आहे की आज पिंपरी चिंचवड शहर असेल, पुणे असेल, आता आम्ही इकडनं जे काम करतोय ते साहेबांना बघून जो कार्यकर्ता 2000 स्थापनेपासून जो आम्ही काम करतोय, आज आमचं 16 16 19 वर्षाचं काम करतोय, त्यांचं काहीतरी आम्ही देणं आहे समाजाला प्रत्येक वेळेस. आणि आम्ही साहेब जे सांगतात ते की मी कधी मतासाठी कधी काही केलेलं नाही आहे, पण मतं मिळू नाही मिळू. आणि साहेबांनी आता सांगितलेलंच आहे काही आता ह्याच्यामध्ये की मला पक्षाला मतदान झालं आहे पण ते कुठं गेलं हे बघायला लागणार आणि बघतं ते साहेब किंवा नक्की काय चाललं आहे. आणि या संदर्भात मी जास्त काय बोलत नाही आहे की आमचा नेता जो आहे तो नेता आज पुढे होणे नाही एवढं मी सांगू शकतो की साहेबांना आम्ही आज कधी सोडून जाणार नाही आणि पुढे कधी जाण्याचा विचार केला नाही, एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगाल, का का तुम्ही का इतकी वर्ष साहेबांसोबत?
आज आपण जर बघितलं तर महाराष्ट्रातील दूरदृष्टी असणारा एकमेव नेता म्हणजे राजसाहेब ठाकरे. आज ज्या ज्या कोणत्या पक्षाने एकही काय म्हणतो महाराष्ट्राचा आराखडा आखला नाही असा आमचा नेता आहे की ज्याला महाराष्ट्राचा आराखडा त्यांनी सर्वात आधी मांडला आणि त्याच्यावर बाकीचे पक्ष आज काम करताना आपण बघत आहात की विकास काम असतील, कुठले काम असू दे, ते मनसेच्या ब्लू प्रिंटवर चाललेलं आहे. त्यामुळे साहेबांकडे दूरदृष्टी विचार आहेत, महाराष्ट्राला पुढे नेण्याचं एक व्हिजन आहे. या गोष्टीमुळे आम्ही आज साहेबांसोबत आहे. आणि कडवट मनसैनिक म्हणून मी हे सांगेन की साहेबांच्या हिंदुत्वाबाबत असलेली भूमिका ही सदैव स्पष्ट राहिलेली आहे की सत्तेसाठी लालच असणारा इकडे एकदा जायचं तिकडे जायचं असा नेता आमचा नाही. त्यामुळे आम्ही सदैव महाराष्ट्राच्या भल्यासाठी राजसाहेबांसोबत आहे.
ताई, काय सांगाल, जसं सांगितलं की साहेबांकडे दूरदृष्टी आहे, सगळं आहे, पण तरी अपयश येत राहतं निवडणुकांमध्ये, तरी पण साहेबांसोबत महाराष्ट्र सैनिक का असतं?
नक्कीच एक गोष्ट तुम्ही बघा की जो कार्यकर्ता असतो म्हणजे पक्षाचा जो खरा कार्यकर्ता असतो तो त्याच्या नेत्याच्या विचारांशी त्याची नाळ जोडलेली असते. तर नक्कीच आम्ही जे मनसेचे कार्यकर्ते आहोत ते माननीय राजसाहेबांच्या विचारांशी आम्ही त्यांच्याशी एकरूप झालेलो आहोत.
तर आम्हाला ह्या गोष्टीचा काहीच फरक पडत नाही की त्या पक्षाची सत्ता आहे किंवा नाही, कारण आम्हाला मुळातच माहिती आहे माननीय राजसाहेबांचा जो बुलंद आवाज आहे तो म्हणजे आमची सत्ता डायरेक्ट रस्त्यावर असते. आम्हाला फरक पडत नाही आमदार आहेत, खासदार आहेत, नगरसेवक आहेत की नाही, पण आम्ही जिथं जातो तिथं आमचं काम 100% होतं. त्याचं मुख्य कारण म्हणजे माननीय राजसाहेबांचा आवाज, माननीय राजसाहेबांचे विचार आणि त्यांचं असलेलं अस्तित्व. आत्ता जर तुम्ही बघताल तर ह्या राजकारणामध्ये जो प्रत्येक पक्षाचा जो राजकारणाचा चिखल झालेला आहे तो तुम्ही मनसेमध्ये तुम्हाला कुठंच दिसणार नाही. जर तुम्ही बघताल आज भाजप असेल, शिवसेना असेल, उबाठा शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, अनेक पक्ष फुटलेत. प्रत्येक प्रत्येक पक्षाचे दोन दोन पक्ष झालेले आहेत, पण तुम्हाला मनसेमध्ये अशी फूट कधीच दिसणार नाही, कारण इथं एक विचाराचा व्यवस्थित जो माणूस आहे तो म्हणजे माननीय राजसाहेब. त्यांच्या विचारावरच मला असं वाटतं हा महाराष्ट्र पूर्ण चाललेला आहे आणि त्याच विचारांवर कुठेतरी भारतामध्ये सुद्धा ह्याच विचारांना घेऊन पुढं जाताना दिसतात. तर आम्हाला कार्यकर्त्यांना नक्कीच या गोष्टीचा कुठेही फरक पडत नाही. जिथं राजसाहेब असतील तिथं प्रत्येक कार्यकर्ता हा दिवाळी साजरी करण्यासाठी कायम तत्पर असतो.
नक्कीच. दादा, काय सांगशील, तू किती वर्ष साहेबांसोबत आहेस आणि कारण काय?
मी पक्षामध्ये पक्ष स्थापनेपासून आहे. गेले 19 वर्ष झाले मी पक्षामध्ये आहे. एक कडवट मराठी म्हणून आणि एक कडवट हिंदुत्ववादी म्हणून राजसाहेबांसोबत आम्ही आहोत. तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये बघताल तर महाराष्ट्राच्या इतिहासापासून ब्ल्यू प्रिंट हे आजपर्यंत कुठल्याही राजकीय नेत्याने कधीच सादर केले नाही. ब्ल्यू प्रिंट हे भारतामध्ये एकमेव सादर करणारा नेता म्हणजे सन्माननीय राजसाहेब ठाकरे आहेत, ज्यांच्याकडे महाराष्ट्राचं पूर्ण विजन आहे. जो व्यक्ती पोलिसांवरती बोलतो, शेतकऱ्यांवरती बोलतो, डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, रोजगार असेल, यावरती बोलणारा व्यक्ती म्हणून राजसाहेब ठाकरे आम्हाला खूप आवडतात. प्रत्येक गोष्टीमध्ये लोभ नसतो की सत्तेमध्ये जायचं किंवा काय पदं भोगायची असं नाही. राजसाहेब एक विजन आहे त्यांच्याकडे, एक रोकटोक नव्हता, एक स्पष्ट वक्ता. त्याच्यामुळे आम्हाला राजसाहेब खूप आवडतात. आम्ही सदैव त्यांच्यासोबत असणार.
नक्कीच. माझ्यासोबत आणखी काही कार्यकर्ते किंवा पदाधिकारी म्हणू शकतो आपण. काय वाटतं, मला एक थोडासा वेगळा प्रश्न विचारायचा आहे. 19 वर्ष झाली, अनेक निवडणुका झाल्या, अपयश जास्त आली, या अपयशातून खचून कधी जातात का नाही कार्यकर्ते महाराष्ट्र सैनिक, असा एक नेहमी प्रश्न पडतो मला.
चांगला प्रश्न विचारला तुम्ही. खचून जाणारा नेताच आमचा नाही आहे, कारण आमचा नेता जो आहे माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आत्तापर्यंत खचणं आणि चढ उतार आम्ही पक्षाच्या सोबत पाहिलेले आहेत. तुम्ही जर पाहिलं तर सत्तेमधले जे लोक आहेत आत्ता, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असतील, परत तुम्हाला सांगतो अजितदादा पवारांचे असेल किंवा भाजप असेल, या सगळ्या पक्षांमध्ये, स्थानिक मोठ्या मोठ्या पक्षांमध्ये जी दोन दोन पक्ष झालेत, म्हणजे सत्तेत असून पण त्यांचे दोन पक्ष झालेत, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा ही दोन पक्ष आत्तापर्यंत झालेले नाहीत. ह्याच्यासारखं अजून कोणतं हे पाहिजे, यश पाहिजे? आमचा जो कार्यकर्ता आहे तो 19 वर्षापासून जोडला गेलेला आहे.
आणि 19 वर्षापासून जोडलेला कार्यकर्ता आज पण राजसाहेबांच्या विचारावर आहे. याचा मोठा प्रश्न म्हणजे असा येतो की जो माणूस महाराष्ट्राच्या हिताचं, महाराष्ट्राच्या नागरिकांच्या हिताचा विचार करतो, तोच माणूस हे सगळं काय करू शकतो. आज आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आम्ही पण सत्तेत जावं, हे करावं, ते करावं, पण जो कोणी आमदार होईल, जो कोणी आमच्यामधला नगरसेवक होईल, हा मनसेचा होईल आणि मनसेतून होईल आणि राजसाहेबांच्या विचारातून होईल. कारण की आम्हाला राजसाहेबांसोबत त्या लढाईत भाग घ्यायचा आहे की जो नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मांडण्याचा प्रश्न आत्तापर्यंत राजसाहेबांनी केलेत आणि ते पूर्णही करून दाखवले, त्यांच्या आंदोलनातून पूर्णही करून दाखवलेत.
नक्कीच. त्यामुळे राजविचार असतील किंवा राज ठाकरे यांचे जी वक्तृत्व शैली असेल किंवा एक नेतृत्व गुण आहेत, त्यामुळे महाराष्ट्र सैनिक हे नेहमीच राज ठाकरेंसोबत आणि मनसेसोबत राहिल्याचं पाहायला मिळतं. एका पदाधिकाऱ्यांनी एक सुंदर वाक्य वापरलं की मनसेची सत्ता ही कुठल्याही खुर्चीसाठी नाही, तर ती रस्त्यावरची सत्ता आहे आणि ही रस्त्यावरची सत्ता ही नेहमी लोकांसाठी कार्यरत असते आणि त्यातच महाराष्ट्र सैनिकांना खरा आनंद मिळत असतो असं म्हणून म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कॅमेरामन कृष्णा बुरसेसह मी प्रणव ढमाले, मनसे सोशल, पिंपरी चिंचवड.